आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Dhangar ST आरक्षण अंमलबजावणी करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. कोल्हापूर. मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला शब्द पाठवा व तातडीने ST आरक्षण अंमलबजावणी करावी यासाठी जालना येथे धनगर आमरण उपोषणाला बसलेले दीपक बोराडे यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी समस्त धनगर समाज कोल्हापूरच्या वतीने आज बुधवार जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी अमोल येडके यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की 2014मध्ये बारामती येथे धनगर समाजाच्या लाखो जनसमुदायासमोर मुख्यमंत्री फडणवीस यांनी माझा धनगर ST आरक्षणाबाबत सखोल अभ्यास झाला असून याबाबत माझ्याकडे धनगर ST आरक्षणाच्या बाजूने पुष्कळ असे पुरावे आहेत. आतापर्यंत राजकारण्यांनी धनगर समाजाचा फक्त मतापुरताच वापर केलेला आहे. तुम्ही आम्हाला राज्याच्या सत्तेत बसवा. आमची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही धनगर समाजासाठी ST आरक्षणाची अंमलबजावणी करतो असे आश्वासन दिले होते. धनगर समाजाने विश्वास ठेवून राज्यातील सत्तेवर बसवले, परंतु आजपर्यंत शेकडो मीटिंग झाल्या, हजारो आंदोलनं झाली, तरीसुद्धा आपण दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आमचे बांधव दीपक बोराडे यांनी दिनांक 17 सप्टेंबर 2025 पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक, अंबड, चौफुला, जालना येथे उपोषणास बसले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा 8वा दिवस आहे. अजूनपर्यंत आपण या उपोषणाची दखल देखील घेतलेली नाही. आपण 2 दिवसात धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. तसेच उपोषणकर्ते दीपक बोराडे यांच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, असे आशयाचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री फडणवीस यांना देण्यात आले आहे. निवेदनावरती बबन रानगे, श्री संजय वाघमोडे, संजय पटकारे, शहाजी सिद्ध, सागर माने, संजय काळे, प्रदीप खोत, संपत रुपने, ईश्वर यमगर, बाबासो आडूरकर, बापू शिरोले, बाबासो अनुसे, बबलू काळे, किरण अनुसे, अण्णा सिद्ध, सखाराम जानकर, रुपेश आडूरकर, धोंडीराम कात्रट, राजू धोंडगे, कृष्ण पटकारे, महादेव वाकक्षे, अमोल शिसाळ, सागर धनगर, आदित्य शिसाळ, लिंबाजी हजारे, विजय गोरड, खानू धनगर, सुनील शेळके, निवास कोळेकर, विजय गावडे, दादासो गावडे, श्रावण गावडे, कोंडिबा आडुळकर, प्रवीण वाघमोडे, आनंदा डफडे, मेघना गावडे, दत्ता बोडके, राघू हजारे, यशोदा हजारे, बापू पुजारी, संदीप गावडे, राजू पुजारी, योगिता घुले, संतोष म्हस्के, अमर पुजारी, विकास घारगे इत्यादींच्या सह्या असून जिल्हाधिकारी कार्यालयात धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.